बीडमधील मस्साजोग येथील सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभर पडताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे राज्याच्या विविध भागात सर्वपक्षीय मोर्चांना सुरुवात झाली आहे. शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी लातूर जिल्ह्यातील रेणापुरात आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या आक्रोश मोर्चात रेणापूर तालुक्यातील वेगवेगळ्या भागातील लोक सहभागी झाले होते. तर बीडमध्ये शनिवारी 28 डिसेंबर रोजी सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी परभणी शहरात काढण्यात आलेल्या मोर्चात विरोधी पक्ष शिवसेना ठाकरे आणि सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रतिनिधी, मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि santosh Deshmukh यांचे कुटुंबीय सहभागी होते. तर काल 5 जानेवारी रोजी पुण्यातील लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सकल मराठा समाजाच्या वतीनं रविवारी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या सर्वपक्षीय मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, आमदार suresh dhas, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार बजरंग सोनावणे, ज्योती मेटे आणि अन्य सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होती. खरं म्हणजे राज्यात एखादं गंभीर प्रकरण घडल्यानंतर त्याचे पडसाद उठतच असतात. त्याला अनेकदा पक्षीय राजकारणाचा रंग चढताना दिसतो. सत्ताधारी पक्षावर विरोधी पक्ष टीकेची झोड उठवतो. मात्र santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर राज्यात सर्वपक्षीय मोर्चांची एक लाट दिसून येत आहे. आता हे सर्वपक्षीय मोर्चे राज्यातील राजकारणावर काय परिणाम करतात आणि हे सर्वपक्षीय मोर्चा महायुती सरकारच्या पथ्यावर पडत आहेत का आणि हा फडणवीसांचा डाव आहे का, हे प्रश्न उपस्थित होण्यामागची नेमकी कारणं काय आहेत हेच या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सरकार कोणतंही असो, त्या सरकारच्या काळात एखादे गंभीर अत्याचाराचं प्रकरण घडलं, कोणावर अन्याय झाला, एखादं आंदोलन अमानुषपणे दडपण्यात आलं किंवा मागण्या मान्य झाल्या नाहीत तर विरोधी बाकावरील मंडळी टोकाची टीका करत असतात. जनतेचे न सुटणारे प्रश्न, सरकारकडून होणारी दडपशाही याबाबत सभागृहात तसेच रस्त्यावरची लढाई लढत असतात. आपल्याला आठवत असेल 2017च्या दरम्यान राज्यामध्ये शिवसेना भाजपचं महायुती सरकार होतं. तत्कालीन मुख्यमंत्री होते Devendra Fadnavis. मराठा आरक्षणाच्या लढ्यानं खूप जोर पकडला होता. राज्यभर तब्बल 58 मराठा क्रांती मूकमोर्चे निघाले होते. तरीही तत्कालीन फडणवीस सरकारला मराठा आरक्षण आंदोलनाची मोठी झळ बसली होती आणि मराठा समाजानं फडणवीसांवर मोठ्या प्रमाणात रोषही व्यक्त केला होता. मात्र आता बीडमधील मस्साजोग येथील सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर राज्यभर निघत असलेल्या मूकमोर्चांना अथवा जनाक्रोश मोर्चांना सर्वपक्षीय स्वरूप प्राप्त झालं आहे. या मोर्चांमधील भाषण पाहिल्यास प्रामुख्यानं बीडमधील आमदार suresh dhas, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे यांची भाषणं गाजताना दिसत आहेत. आमदार suresh dhas हे तर santosh Deshmukh यांचे हत्या प्रकरण लावून धरल्यामुळे चांगलेच प्रकाश झोतात आले आहेत. मात्र एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे suresh dhas हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी भाजपमध्ये राहूनच आका आणि आकाचे आका म्हणत walmik karad आणि त्यांच्या आकांना लक्ष्य केलं आहे. आमदार suresh dhas यांनी सरपंच santosh Deshmukh हत्या प्रकरण विधानसभेत पोटतिडकीनं मांडलं. ते रोज या प्रकरणाबाबत नवनवीन अपडेट देत असतात. तसेच आमदार suresh dhas हे विविध भागात होणाऱ्या सर्वपक्षीय जनाक्रोश मोर्चाला उपस्थित राहून संबोधित करत असतात.
आज या santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर उभ्या राहिलेल्या लढाईचं नेतृत्व खऱ्या अर्थानं आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे तसेच बीड जिल्ह्यातील आमदार प्रकाश सोळंके करत आहेत. या सर्व गदारोळात एक गोष्ट लक्षात येत आहे की santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर राज्यातील महाविकास आघाडी फडणवीस सरकार विरुद्ध आक्रमक होणं अपेक्षित होतं. मात्र महाविकास आघाडीपेक्षा आज भाजपचे आमदार असलेल्या सुरेश धस यांनी या प्रकरणावर चांगली कमांड निर्माण करत मंत्री धनंजय मुंडे आणि हत्या प्रकरणात ज्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत ते वाल्मिक कराड यांना घेरलं आहे. त्यामुळे आमदार सुरेश धस यांनी विरोधी पक्षाची पर्यायानं महाविकास आघाडीची विरोधी स्पेसच काबीज केली आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मस्साजोग गावाला भेट दिली. तसेच महाविकास आघाडीमधील काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यासह अनेक पक्षांच्या आमदार खासदार यांनीही मस्साजोगला भेट दिली. मात्र सुरुवातीपासूनच बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाला चांगल्या पद्धतीनं हायलाइट केलं. तसेच त्यांनी वेळोवेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेत अनेकदा या प्रकरणाबाबत पाठपुरावा केल्याचं दिसून आलं. तसेच त्यांनी याबाबत प्रसारमाध्यमांनाही अवगत केलं. त्यामुळे santosh Deshmukh हत्या प्रकरणात मीडियाचा बहुतांश फोकस साहजिकच आमदार सुरेश धस यांच्यावरच राहिला. आमदार धस यांच्या आक्रमक शैलीमुळे आणि भाषणांमुळे विरोधी बाजूला असलेल्या महाविकास आघाडीचं नॅरेटिव्ह फारसं लोकांमध्ये चर्चेला आलंच नाही. म्हणून सुरेश धस यांच्या आडून महायुती आणि पर्यायानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हेच सूत्र हलवत आहेत आणि महाविकास आघाडीची विरोधी स्पेसच गायब करत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. दुसऱ्या बाजूला आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे यांनी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांना मोठ्या प्रमाणात लक्ष्य केलं आहे. 6 जानेवारी रोजी मुंबई येथे राजभवनात santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होण्याकरता मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्याच्या राज्यपालांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश अण्णा धस, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार संदीप क्षीरसागर, ज्योती मेटे यांची उपस्थिती होती. मंत्री धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करून आमदार सुरेश धस यांनी एक प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच अडचणीत आणलं आहे. सरपंच santosh Deshmukh हत्या प्रकरण राज्यात अत्यंत संवेदनशील वळणावर आलं असून अशा परिस्थितीत महायुतीमधीलच घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांचा राजीनामा मागून मुख्यमंत्री Devendra Fadnavis सहयोगी पक्षांवरही आपला होल्ड निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. शिवाय santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी नाचक्की झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणातील एक मुख्य आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे याचीही पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मस्साजोग येथे सरपंच santosh Deshmukh यांच्या घरी भेट दिल्यानंतर उपस्थित नागरिकांनी धनंजय मुंडेंच्या निषेधाच्या मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या होत्या. तसंच राज्यभर सुरू असलेल्या विविध जनाक्रोश अथवा मूकमोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. त्यामुळे भाजपाचा महायुतीमधील मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरचा आहेर मिळताना दिसून येत आहे. शिवाय बीडमधील स्थानिक राजकारणातही धनंजय मुंडे गटाला बॅकफुटवर ढकलून बीडच्या राजकारणातील मुंडे घराण्याचं वर्चस्व कमी करण्याचा, मुंडे कुटुंबाच्या राजकीय भविष्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न या प्रकरणाच्या आडून होताना दिसत आहे. आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या राजकारणात मुंडे वगळता इतर कोणाची फारशी डाळ शिजली नव्हती. मात्र santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर मुंडे घराण्याच्या राजकीय वर्चस्वाला मोठ्या प्रमाणात धक्का बसत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणातही मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सर्वपक्षीय नेत्यांना ताकद देऊन मुंडे कुटुंबाला शह देण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. एका बाजूला सर्वपक्षीय मोर्चांच्या माध्यमातून विरोधकांच्या हातातील एक मुद्दा हिसकावून घेण्यात महायुती आणि पर्यायानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना यश आल्याचं दिसून येत आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही सूचक इशारा देण्यात मुख्यमंत्री फडणवीस हे यशस्वी ठरल्याचं दिसून येत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? सर्वपक्षीय मोर्चे आणि त्यामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होत असलेली टीका हा Devendra Fadnavis यांचाच गेम प्लॅन आहे का? तसेच ही विरोधकांची राजकीय स्पेस संपवण्याची फडणवीसांची खेळी आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.